नमस्कार, मी शुभदा दादरकर सर्व संगीतप्रेमी रसिकांना एका अनोख्या आणि वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमासाठी आमंत्रित करत आहे. तुम्हा सर्वांना माहितीच असेल की महाराष्ट्राच्या लोकप्रिय गायिका पद्मश्री माणिक वर्मा यांचे हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानेच माणिकवर्मा फाउंडेशन आणि शुभश्री या संस्थांच्या वतीनं एक आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. तो कार्यक्रम आहे येत्या रविवारी 18 जानेवारीला दादर माटुंगा कल्चरल सेंटर इथे दुपारी 1:30 ते रात्री 8:30 या वेळात. तुम्ही म्हणाल, एवढा वेळ कार्यक्रम? हो, कारणच तसं आहे ना. कारण हा काही नेहमीसारखा 2-2.5 तासांचा एखाद्या संकल्पनेवरचा सांगीतिक कार्यक्रम नाही, तर हा आहे स्पर्धात्मक कार्यक्रम. म्हणजे असं, महाराष्ट्रातल्या विविध ठिकाणाहून, विविध शहरातून 6 वेगवेगळ्या टीम्स चतुरस्त्र माणिक या शीर्षकांतर्गत प्रत्येकी 45 मिनिटांचा एक कार्यक्रम सादर करणार आहेत. मग बघा तुम्ही, दुपारी 1:30 वाजल्यापासनं रात्री 8:30पर्यंत वेळ लागणार नाही का? साहजिकच आहे. आज आम्ही ही स्पर्धा आयोजित करताना आमचा हेतूच हा आहे, कारण माणिकताईंची चतुरस्त्र गायकी आपल्या पिढीने जरी अनुभवली असली, प्रत्यक्ष अनुभवली असली, रेकॉर्डिंगच्या माध्यमातून अनुभवली असली, तरी आजच्या तरुण पिढीला ती अनुभवता आली नाही आहे. तर या स्पर्धेच्या निमित्तानं आजच्या तरुणाईचा माणिकताईंच्या चतुरस्त्र गायकीविषयी अभ्यास होईल, त्यांनी गायलेले विविध गीतप्रकार त्याचा अभ्यास होईल आणि त्यासाठी त्यांनी कसे कष्ट घेतले, काय काय विचार केला, किती गुरूंकडनं कशा तऱ्हेने विद्या आत्मसात केली, हे सर्व तरुण पिढीला कळावं आणि त्यांना अनुभवता यावं, हा या स्पर्धेमागचा प्रमुख हेतू आहे. आणि माणिकताईंची चतुरस्त्र गायकी या पिढीपर्यंत पोचावी या उद्देशानं ही स्पर्धा आम्ही आयोजित केली आहे. रसिको, या स्पर्धेच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना वेगवेगळी 50 ते 54 गाणी ऐकायला मिळणार आहेत. इतकंच नाही तर जवळजवळ 24 ते 25 कलाकार, त्यांचे वेगवेगळे आवाजही आपल्याला ऐकायला मिळणार आहेत. आहे की नाही हा आगळा वेगळा कार्यक्रम? तेव्हा ह्या कार्यक्रमासाठी तुम्ही नक्की आणि नक्की या. आणि या जरी हे कलाकार हौशी असले तरी अत्यंत गुणवान आहेत. त्या हौशी कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी तुम्ही जरूर या, अशी मी आग्रहाची विनंती करते. धन्यवाद.